चालेल.
कसं काय चाराचं मेंढ्यांना चारा?
चारा ह्या काय असंच चालू आहे आपलं काय.
यंदा पाऊस कमी आहे, दुष्काळी परिस्थिती नाही का?
आणि खायचं आता सध्या हालच आहे.
किती मेंढर आहेत?
आहे दोन चारशे आहेत.
चारशे मेंढर आहे.
चारशे.
तर वाडा कुठे असतो?
वाडा इथंच असतो.
गाव कुठलं?
पळ शिवण कुठं
म्हणजे पारनेर तालुका, जिल्हा अहमदनगर.
पारनेर. हा मग
तिकडचे आमदार निलेश लंके.
लेस नाही.
बर बर. कोण कोण असते तुमच्या वाड्यावर?
वाडा आहे आम्ही दोन चार जण आहे.
काय बिबट्याचा प्रादुर्भाव?
बिबट्याचा मस्त त्रास आहे हो.
मग काय कशी काय काळजी घेता?
कुत्री आहेत ना.
कुत्र्यांपासून बिबट्याचा बचाव होतो?
हा ना, तेवढंच आपण जा झोपलं म्हणजे जाग राजा करतोय कुत्री.
किती वेळा बिबट्या पाहिला?
बरेच वेळा पाहिला का बिबट्याला. आता मग भरपूर आहे बिबटे. ह्या उसाने आणि त्याने कुठे राहतो.
कधी मेंढरं खाल्ली का?
येणार नाही, कुत्र्यामुळं नाही खाऊन दिली.
बाळा, तू शाळेला कितीला आहे?
पाचवीला.
शाळा शिकायची का मेंढर वळायची?
शाळा शिकायची.
शाळा शिकायची ना? तुला किती भाऊ?
तीन दोन.
तू बिबट्या पाहिला का? अजून पाहिला नाही?
नाही
तू नाही पाहिला अजून?
नाही.
बर बर. तुला भीती वाटत नाही का?
वाटती.
मग दिवसभर दमतो, झोपून जातो
हा
कुत्री आहेत ना हो.
नाही रे बाळा?
हा.
भीती वाटत नाही तुला?
नाही, झोपलं का कुत्रे असतात.
सकाळी नाश्ता काय करतो?
आ, पोहे नाही तर बिस्किट नाहीत खारे.
संध्याकाळी स्वयंपाक, भाजी
काही काहीतरी करायचं.
काहीतरी करायचं.